हे बघा, आता थोडंसं आत्ता पाऊस थांबलाय, त्यामुळे असं दिसतंय. आणि हे टेम्पल आहे. इथून पुढे जर बघितलं तर इथे गणपतीची मूर्ती अ, साकारलेली आहे. आणि हे वरती अशा प्रकारे हा या गडावरचा अतिशय प्राचीन असं मंदिर आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय! जय शिवाजी! सत्यासाठी एखादी व्यक्ती काय करू शकते? घरदार सोडू शकते, बायको, मुलं आणि अख्खं राज्य. तर ही अशी स्टोरी आहे राजा हरिश्चंद्राची. आणि मी जिथे उभा आहे हे हरिश्चंद्रगड फोर्ट. त्यामुळे या व्लॉगमध्ये तुम्हाला हरिश्चंद्रगड फोर्टला यायचं कसं, इथले कुठले की अट्रॅक्शन्स आहेत आणि इथला राईट सीझन कुठला आहे, हे सगळं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि माझी ट्रेकची एंटायर जर्नीचे ग्लिम्सेस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आपल्या वेगळ्या आणि नवीन व्लॉगला. जय श्रीराम, जय श्रीराम. आत्ता वाजतात सकाळचे साडेपाच आणि इथे स्टेजची व्यवस्था केली आहे. आणि आता आम्ही घेतोय ब्रेकफास्ट नंतर चहा. आणि आपला केदार इकडे चायवाला झाला. आता वाजता सकाळचे साडेसहा आणि ब्रेकफास्ट करून ब्रीफिंग सेशन झाल्यानंतर टीम श्रीराम आणि सगळे मेंबर्स बघा असे पुढे निघालेत. अं, इथून पुढे आपण इथे मागे इथे पार्किंग केलेली आहे बस आणि इथून पुढे आपण जाणार आहोत. जय श्रीराम. हाँ, इस बार आना चाहिए सर. <laughs> केदार, कार्तिक आणि आयुष ही आपली you know youngsters team for trekking is ready. Kedar, कसं वाटतंय?
तर एकदम असं काय सांगू आता, एनर्जी अंगातून निघते.
एनर्जी. हे बघा, इकडनं आपण आलोय आणि इथून आल्यानंतर see the scenic beauty, man. किती सुंदर धबधबा आहे आणि इकडे सगळं धुकं पसरलेलं आहे. चला, इथून पुढे आपण जाणार आहोत. हे बघा, सात वाजता, सकाळचे सात आणि असा इथे व्ह्यू दिसतोय. आपण साधारणतः दीड ते दोन किलोमीटर चालत आल्यावरती पाच एक हजार स्टेप झाले असतील. आणि असं आहे, इकडे टीम आहे. लोक ब्युटिफुल वेदर, सगळं धुकं आहे, काही दिसत नाही आहे. वर गेले की असं आहे. भाई, ये देखो, स्टनिंग व्यू. ये देखो, ऊपर से ऐसे nature shower. Look at this.
उसको डाल अंदर.
आज उद्या श्रावण सोमवार आहे, तर त्याच्या तयारीसाठी एक ग्रुप आला आहे डेकोरेशनसाठी फुलं वगैरे आणून. आणि हा पूर्ण आपला ग्रुप आहे. हा आयुष आहे. काय आयुष, भिजला का? भिजला?
नाही.
नाही.
रेनकोट आहे ना.
हे आपले ट्रेक लीडर.
तंगड्या बोले.
हे बघा, कसला भारी व्यू आहे. It's worth coming. मेरे साथ है हिमांशु भाई. कैसा, is it worth coming?
बहुत बढ़िया, बहुत नेचुरल.
बहुत बढ़िया, बहुत नॅचरल है. हॅलो.
या पुढे.
चलो भाई साहब, ये देखो यार, ये हेवन है, हेवन. Look at them. ही पूर्ण टीम आहे. Woo! हे बघा, हे असं आ, इथे इथे वॉटरफॉल होतात, पण आता ते धुकं आल्यामुळे ते बंद दिसत नाही, पण इथे सगळीकडे वॉटरफॉल आहे. आणि माझ्याकडे आहे माझे को ट्रेक लीडर पूर्वाताई. कसं वाटतंय? कितवा ट्रेक आहे तुमचा? हो, चलो. हे बघा, असं व्ह्यू आहे. But you guys, you missed. इकडे सगळे वॉटरफॉल होत आहे, पण आता दिसत नाही आहे. परत येताना जर दिसलं तर I definitely catch it for you. चलो, स्टे ट्यून, कीप वॉचिंग. आपण पुढे भेटूया. मगाशी मी तुम्हाला जो व्ह्यू दाखवला तो इथला होता आणि इथून थोडंसं पुढे आल्यानंतर बघा, भाई, जन्नत है ये तो. Look at this beautiful waterfall. Look at this beautiful waterfall. It's heaven. Look behind. हे बघा, मतलब श्रीरामची टीम. भाई साहब, ये देखो यार. Hello.
Hello.
How's the experience?
It is absolutely amazing.
Uh, is, is it worth coming?
Yes.
You want to leave any message for the viewers, those who are watching us?
Please visit once.
At least once in a lifetime. चलो, have fun. आपण पुढे जाऊया. आपल्या अजून ट्रेक लीडर्स मागे आहेत. आपण पुढे जाऊन त्यांना भेटणार आहोत. Look at this. See, this is how Harishchandragad looks in rainy season. It's beautiful. Look at the who spotted. And where I'm standing right now is the iconic place of the state. And here is a team. Three cheers for all of us. Hip hip! Hip hip! अरे हुर्रे बोलो. Hip hip! How's the Josh? How's the Josh? Jai Shri Ram! So this is team Shriram. हे बघा, इथे ही रिव्हर आहे आणि आपला कार्तिक आहे. कार्तिक, कसा एक्सपिरियन्स?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर ट्रेक आहे.
हा, एक नंबर आहे.
व्ह्यू बघा, व्ह्यू, व्ह्यू बघा.
I I show them the view.
Enjoy the view.
हे बघा, हा इथून ही सगळी श्रीरामची टीम आहे आपली आणि या ब्रिजवरून असं दिसतंय.
बरं, चला पुढे चला. आपली गॅप पडू देऊ नका लई.
महादेव. हे बघा, आपण हरिश्चंद्र फोर्टवर आहोत आणि जर तुम्ही बघितलं तर हे अतिशय प्राचीन आणि सुरेख असं आहे. आणि उद्या श्रावण सोमवार आहे, तर त्याच्या तयारीसाठी एक टीम आलेली आहे. सो कसं दिसतंय पावसाळ्यात. Look at this.
असं म्हणतात राजा हरिश्चंद्र यांच्या स्मरणार्थ हा बनवलेला आहे, पण अजूनही इतिहासात असं सांगितलं जातं की त्यांनी काही काळ इथे स्पेंड केला आहे. आता मात्र अतिशय असं जुन्या दगडातनं हे असं दिसतंय इथे. Look at this. हे बघा, असं थोडंसं आत्ता पाऊस थांबलाय त्यामुळे असं दिसतंय. आणि हे टेम्पल आहे. इथून पुढे जर बघितलं तर इथे गणपतीची मूर्ती साकारलेली आहे. आणि हे वरती अशा प्रकारे हा या गडावरचा अतिशय प्राचीन असं मंदिर आहे. आणि इकडे पण खूप म्हणजे सगळी तुटकी मुटकी अवस्था झालेली आहे, तोडक्या अवस्थेत, पण अतिशय सुंदर आहे. आणि इथे उद्याची तयारी चाललेली आहे. हे बघा, हे आपण या मंदिराच्या तिसऱ्या साईडला आहोत आणि इथे एवढं चालून आल्यानंतर लोक थांबलेत आपले. माझ्यासोबत आहे सागर. सागर, कसं वाटतंय?
मस्त.
All good? कसे फिलिंग्स आहेत?
एकदम मस्त एकदम.
यायला पाहिजे का इकडे एकदा तरी?
हो. हो.
<laughs> चला, हे बघा असं दिसतंय. आज खूप धुकं असल्यामुळे ऑल फॉगी, पण मस्त आहे. Look at the scenic beauty. हे बघा, असं मंदिर आहे, पण खूप आज धुकं असल्यामुळे त्याचा खूप क्लिअर विजन नाही आहे. आणि त्याच्या बाहेर अशा प्रकारे नदी वाहती आहे. Wow, look at this. आणि खाली एक केव्स मधनं जात आहेत खाली. म्हणजे त्या काळात सुद्धा असे दगड फोडून किती म्हणजे विचारपूर्वक सगळी ही रचना केलेली आहे इकडे. Look at this. इकडे समोर गेले की मला वाटतं काहीतरी केव्स आहेत, आपण खाली जाऊन ते पण बघूयात. आज खूप विजिबिलिटी नाही आहे, पण जशी आहे तशी दाखवतो. आपण इकडनं आलो, इथे इथे एक मंदिर मंदिर केलं, कव्हर केलं आपण मगाशी तुम्ही पाहिलं तसं. एक्स्ट्रीमली केअरफुल, कारण इकडे पाण्याची लेवल वाढली की it's difficult to cross. हे बघा असं. आता इथून आपण परत जाणार आहोत वरती आणि तुम्हाला एक महादेवाचं पिंड आहे ते दाखवणार. अशी आख्यायिका आहे. इथे चार पैकी तीन तीन पिलर तुटलेत आणि एकच पिलर राहिला, म्हणजे हा कलियुगाचा प्रतीक आहे. आणि हा जर पिलर तुटला तर सृष्टीचा विनाश होणार आहे, अशी इथे आख्यायिका आहे, असं मानलं जातं. आणि हे वर्षभर अशा अतिशय गार पाण्याने साचलेलं आहे. आणि आत महादेवाचा पिंड आहे, तुम्हाला दिसणार नाही, त्याची पूजा चालली आहे. हे बघा, आता थोडंसं क्लिअर दिसतंय. हे चार पैकी तीन तुटलेले आहेत, एकच राहिलंय. शंकरनाथ. आता आम्ही जिथे आहोत ते हरिश्चंद्रगडचं रिव्हर्स पॉइंट आहे. आणि बघा, हाय सर, हे पाठवणार आहे मी तुम्हाला. आणि माझ्यासोबत आहे अंकित. Ankit has come all the way from Mumbai. Ankit, कसा एक्सपिरियन्स?
छान एक्सपिरियन्स आहे. लोक खूप चांगले आहेत, लीडर्स आपले खूप चांगले आहेत. सगळे एक दुसऱ्यांना समजून घेऊन एकदम छानपैकी आम्ही फिरतोय. तुम्ही पण या, मजा करा.
आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सांग.
चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. किती मिलियन आहे आपले?
पन्नास हजार.
पन्नास एक मिलियन झाले पाहिजे या ब्लॉग नंतर.
येस.
जय श्रीराम.
जय श्रीराम. One two three go. हा, हे बघा, हे बघा, परत आलंय. <laughs> Woo! Woo! हे बघा, हे बघा, परत आलंय. अब पता नहीं किसके सिर पे जाके गिरेगा भाई. अरे बाप रे, किती वर गेले ते. कमाल झाली, स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या सखीनं मारली मिठी मला, त्या सखीनं मारली मिठी, त्या सखीनं मारली. One two three four five six seven eight.
Chhatrapati Shivaji Maharaj की
जय
जय. भवानी
जय शिवाजी महादेव मोरया मोरया
हर हर गणपती बाप्पा मंगल मूर्ती ओम नमः पार्वती पते.
महादेव
जय श्रीराम.
जय श्रीराम जय श्रीराम.
जय श्रीराम.
So here we have come to an end of this vlog. Remember to like, share and subscribe.